ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. तर तुम्हाला खरं सांगते, मी शनिवार आहे, लाईव्ह घ्यायची होती, पण लाईव्हसाठी कुठला सब्जेक्टच मी चूज केलेला नव्हता की बाबा ह्या सब्जेक्टवर व्हिडिओ घेतला तर खूप, सॉरी, लाईव्ह घेतली तर खूप चांगलं, लोकांपर्यंत खूप चांगल्या गोष्टी पोहोचतील किंवा खूप चांगल्या गोष्टी काहीतरी पोहोचवण्यासाठी सब्जेक्ट कुणी सुचवलेला सुद्धा नव्हता असा. तर त्यामुळं ते लाईव्ह घ्यायचं राहिलं. दुसरी गोष्ट म्हणजे खूप सारे व्हिडिओ पडलेले आहेत. आठवडा झाला माझे काहीच व्हिडिओ नाही आहेत. खूप व्हिडिओ करून पडलेले आहेत, पण ते एडिटिंगसाठी राहिलेले आहेत. वाईट वाटतं आहे मला, खरंच खूप वाईट वाटतं आहे की म्हणजे मी असं ठरवलं आहे की ह्या वारी हा या टाईपचा व्हिडिओ, त्या त्या दिवशी ह्या टाईपचा व्हिडिओ, म्हणजे प्रत्येक वारानुसार कुठल्या टाईपचा व्हिडिओ हे सुद्धा ठरवलं आहे मी, तरी पण तसे व्हिडिओ पोस्ट होत नाहीत. फार वाईट वाटतं आहे. काहीतरी प्रारब्धाचे भोग आहेत. तुम्हाला खरं सांगते, आधीपासून माझ्या नशिबात असं आहे, काय आहे माहीत नाही मला, पण 3-3 4-4 कामं ॲट अ टाईम करायचं असं काय आहे, म्हणजे काय भोग आहेत आधीचे माहीत नाही. आणि अजून पण पर्यंत ते मी भोगत्या, म्हणजे काहीतरी मोठं काहीतरी वाईट कर्म असेल माझं आधीचं, ते आता मला भोगावं लागते. का तर कॉलेजपासून असं आहे की म्हणजे 10वी 11वीपासून मला मिळवायला लागायला लागलं. का तर घरची परिस्थिती माहेरची तशी नव्हती, मग त्यामुळं कसं शिक्षण म्हणजे हुशार होते मी, खूप चांगलं माझं शिक्षणात हे होतं. पण असं घरची आपण म्हणतो ना, घरच्या ह्याच्यामुळं शिक्षणाकडं आधीपासून मुलांपेक्षा मुलींचं असं जरा जास्त असतं की घरच्या गोष्टींचा खूप जास्त लगेच परिणाम करून घेतात ते. आणि मग 8वी 9वीपासूनच असा माझ्यावर परिणाम व्हायला लागलेला की 9वी 10वीपासूनच की आईंच्या मार्गात मी नवीन नवीन आले होते 8वी 9वीला असताना. आणि मग ते थोडंफार कमी व्हायचं सेवेनं ह्या गोष्टी घरातल्या त्रासाच्या ते, पण जे भोग असतात ते भोगावे लागतात. आणि त्यावेळेलापासूनच माझं म्हणजे असं वाटायला लागलेलं की काहीतरी मिळवायला पाहिजे बाबा, आपली परिस्थिती इतकी आहे. मग शिक्षणातला रस कमी होणं, पण हुशार मी होते आणि पण ते कुठंतरी मागं पडत गेलं, शिक्षण थोडंसं मागं पडत गेलं. केलं मी शिक्षण पूर्ण केलं, ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं, सगळं केलं, पण ते तेवढ्या ह्यानं नाही झालं जितकं व्हायला पाहिजे होतं. आणि मी जर फक्त शिक्षण एके शिक्षण केलं असतं तर खूप जास्त म्हणजे काहीतरी चांगलं अचीव करू शकले असते. किंवा एकच कुठलं तरी करत गेलो ना आपण, तर आई म्हणतात ते चुकीचं नाही आहे की एकाच गोष्टीवर हे करा. पण माझ्या प्रारब्धात काय होतं आधीपासून आत्तापर्यंत पण तेच आहे, तर त्याच्यासाठीच मी हे बोलायला लागले. मग त्यावेळेपासून पण तसंच की त्यावेळेला पण मी क्लासेस घ्यायची, जॉब करायची, त्याच्यानंतर मग घरातली कामं पण करायची. घरातली पण काही खूप जास्त नसायची माहेरात असल्यामुळं, म्हणजे लग्नाच्या आधी असल्यामुळं, पण तरी पण मोठी फॅमिली होती, करावं लागायचं धुणं भांडी वगैरे काहीतरी, तर थोडंफार तर का होईना घरातली कामं करावी लागायची. आणि ते डोक्यात सारखं चालू असायचं की पैसे, घरातली परिस्थिती, ह्याच्यातून थोडं शिक्षणाकडे हे झालं. खूप चांगलं काहीतरी मिळालं असतं, पण ते झालं. त्याच्यानंतर लग्न झालं. लग्नी लग्ना लग्नी <chuckles> सॉरी, लग्नानंतर पण घरची परिस्थिती अशी की मिळवल्याशिवाय पर्याय नाही आहे. तर त्यावेळी पण मग असंच की करायचं आणि मग घरचं करायचं ते. पण मग काही ज्या आवडीच्या गोष्टी होत्या, होते मिस्टर हौशी होती की तुला जे पाहिजे काहीतरी तुला ह्यात आवड आहे तर ही गोष्ट कर. पण कसं आहे, त्यावेळेला पण हेच की त्यावेळेला तर जबाबदाऱ्या जरा जास्तच वाढल्या की सगळ्या गोष्टी घरातल्या आपणच करायच्या आणि मग चार पैसे मिळवायसाठी पण काम करायचं आणि मग काय हौशी पूर्ण करायच्या त्या करायच्या. म्हणजे 3-4 गोष्टी त्यावेळेला पण असंच ॲट अ टाईम. आणि त्यानंतर घर झालं आणि घर झाल्यानंतर मग सगळंच लोन, गाड्या घेतल्या लोन, तर ते फेडायसाठी मग ते डोक्यात टेन्शन पैशाचं. महिना टू महिना कशातनं पैसे मिळतील ते बघायचं. मग यूट्यूब इतकं छान माझं आवडतं साधन मला मिळालं आहे, पण मला आधीपासून एक वेगळ्या गोष्टीत इंटरेस्ट होता. ती गोष्ट नाही मी शेअर करू शकत. कधीतरी तसं जर हे आलं, इन्सिडेंट आला तसा, काहीतरी घडलं असं म्हणजे समोर, तर ते मी त्यावेळेला खरंच शेअर करेन. मला खूप जास्त आवड होती त्या गोष्टीत. पण ते नाही झालं. आणि म्हणजे मला मी खरंच जर त्यात झोकून दिलं असतं तर झालं असतं त्यावेळेला. पण नाही, ते एक म्हणजे आईंना कदाचित ते मान्य नव्हतं आणि त्या गोष्टी राहून गेल्या. पण जे पण मिळालं ते काय खूप वाईट मिळालं असं नाही. पण ही गोष्ट मला सतत खलत राहता की एक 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 का नाही आहे नशिबात माझ्या, काय कुठले प्रारब्धाचे भोग आहेत. म्हणजे आता मी मी जर ठरवलं की नाही मला YouTubeवरच मस्त काम करायचं आहे, मला रोजच्या रोज माझं कंटेंट जे आहे, माझं रोज मी ठरवलं आहे त्याप्रमाणे व्हिडिओ टाकाय, शक्य नाही आहे ते. का तर मला काहीतरी चार पैशाचं काम करावंच लागणार आहे, त्याला पर्याय नाही आहे, मला काहीतरी तर करावं लागणार आहे. आणि त्याच्यासाठी जे जितका वेळ द्यावा लागणार आहे ते पण द्यावं लागणार आहे. आणि YouTubeवरून बरेच इन्कम आहे, लोकं म्हणतील हे करतील, पण जोपर्यंत ते चालू होत नाही आहे ना तोपर्यंत माझ्या त्या करण्याला म्हणजे माझ्या भोवतालची लोकं झिरो किंमत देणार आहेत. त्यामुळे मला चार पैसे जिथनं आणि शिवाय आपलं घरचं थोडंफार म्हणजे खूप जास्त मी मिळवू शकते असं नाही, पण करावं लागतंय. <laughs> काय पर्याय नाही आहे त्या गोष्टींना. हे असं आहे. तर त्यामुळं व्हिडिओ म्हणजे कधी येतात कधी येत नाहीत का अशा टाईपचं आहे. आणि परवा एक कॉल आलेला होता की काय असं लोक मला काय समजायला लागलेत असं वाटायला लागले मला. परवा एक कॉल आलेला होता, तर कॉल केल्यानंतर ते दादा म्हणजे कुठून नंबर मिळतात माहिती नाही, म्हणजे चांगलंच, मी काय वाईट म्हणत नाही आहे, पण त्यांनी कॉल केलेला होता. आणि कॉल केल्यानंतर ते मला बोलले की ताई कुंडली काढायचे किती पैसे घेताय. मला ना आश्चर्यच वाटलं आणि म्हणजे हसू पण यायला लागलं मला आणि म्हणजे वाईट पण वाटायला लागलं की काय असं असं काय लोक काय विचार करायला. तर ते म्हणाले कुंडली काढायचे पैसे. मला काय वाटलं रॉंग नंबर वगैरे लागला आहे का. तर मी म्हटलं काय तुम्हाला कोणाशी बोलायचं आहे? तर हां तुमच्याशीच बोलायचं आहे, मी तुमचे व्हिडिओ बघितलेत वगैरे. जर व्हिडिओ तुम्ही सगळे आधीपासून बघितलेले असले तर तुम्ही कुठलीही व्यक्ती मला असा फोन करणार नाही की मला कुंडली काढून द्या. मी ज्योतिषशास्त्राचा अभ्यास कधीच केलेला नाही आहे. मला जर माझं भविष्य कळत असतं तर मग मी इतके भोग का भोगत बसले असते, काहीतरी उपाय केले असते मी. म्हणजे मला फक्त एवढंच माहिती आहे, गुरुमार्ग, नामस्मरण, भजन, आईंनी सांगितलेल्या गोष्टी, ह्याच्या पलीकडचं काहीही मला माहिती नाही आहे आणि ह्याच्या पलीकडचं मला काही माहिती करून पण घ्यायचं नाही आहे, तेवढा वेळसुद्धा नाही आहे आणि वेळ मिळाला तरी मला करून घ्यायचं नाही आहे. तुम्हाला मी खरं सांगते का म्हणजे मी आणि त्यांनी फोन केला, बरं बाबा एकदा सांगितलं आहे ठीक आहे सोडून दिलं, असं पण नाही, मला सारखं फोन करायला लागलं. ते दिवसात मला जवळजवळ 7 ते 8 वेळा फोन आला. अक्षरशः मी तुम्हाला खरं सांगितलं, खरं सांगते त्यांना मी म्हणजे, आणि ते चांगलं बोलत होते, मी असं म्हणत नाही की खूप म्हणजे काहीतरी चुकीच्या इंटेन्शननं फोन केलेला किंवा मुद्दाम करते कुणीतरी असं पण ओळखतंय, तसं काहीच नव्हतं. मी समजू शकता. पण ते मला काय म्हणत होते की मला असं वाटतंय की तुमच्याकडूनच माझ्या मुलीची कुंडली बनणार आहे. अरे काय, मी कुठली देवऋषी आहे का, काय की मी कुठली संत आहे का, का मी कुठला ज्योतिषशास्त्राचा अभ्यास केला आहे का? तुमच्यापेक्षासुद्धा अगदी खालच्या लेवलची, तुमच्यापेक्षा म्हणजे खालच्या लेवलची म्हणजे तसं म्हणायचं नाही आहे मला, सॉरी, म्हणजे तुमच्यापेक्षा अगदी खालच्या ह्याचं आहे माझं जे क्वालिटी माझ्याकडे, म्हणजे जे पण काही गुण असतात आपल्यात आपण म्हणतोय ना, तर ते खूप जास्त तमोगुण रजोगुण सगळे सगळे आहेत माझ्यात. तुम्ही का असं काहीतरी वेगळं मला हे करताय, मला वेगळं काहीतरी हे करू नका. मी तुमच्यापेक्षा कमी दर्जा म्हटलं तरी चालेल, तुम्ही म्हणजे खूप जास्त लाईव्हलासुद्धा प्रश्न वगैरे विचारतात. एकामेकाला प्रश्न विचारणं काही चुकीचं नाही आहे. प्रश्न विचारता का तर मी काहीतरी धार्मिक व्हिडिओ, आईंचे अनुभव टाकते, मग काहीतरी वाटतंय माणसाला, ते वेगळं. पण हे असं कुंडली बघून द्या किंवा भविष्य, मला माझं भविष्य माहिती नाही आहे. मी माझे लाखो प्रश्न घेऊन, हजारो प्रश्न घेऊन मी आईंच्या दारात उभी आहे. मी हे आधी पण सांगितलं आहे. आणि तुम्ही म्हणजे काय, ते दादांनी अक्षरशः 7-8 वेळा मी फोन कट करत होते, ते फोन करत होते, मी फोन कट करत होते, मी 2 शब्द बोलायची, दादा हे माझ्याकडनं काही तसं होत नाही आहे, तुम्ही चुकीच्या ठिकाणी फोन लावलेला आहे आणि विचार करा की तुम्हाला माझ्याशीच बोलायचं आहे का? हो, मी तुमचे यूट्यूबर्स व्हिडिओ बघतो, होय ठीक आहे, पण कुठले व्हिडिओ बघताय तुम्ही? मग नक्की माझे सगळे व्हिडिओ तर बघितलेच नसणार, कुठला तरी एखादा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल आणि त्याच्यावरती मग मला तुम्ही असं हे केलं असेल. तर हे असं प्लीज कुणी काही करू नका. एकतर फार हेक्टिक <laughs> दिवस असतात, काय काय फार डोकेदुखी असतं आणि त्यात म्हणजे आपलं ह्या वेळेत हे बसवायचं आहे का, त्या वेळेत ते बसवायचं आहे का, हे चालू असते माझ्या डोक्यात खरं तर. आणि कुठल्या वेळेत काय करू, कधी कधी असं वाटतंय सगळं सोडून द्यावं आणि झोपून टाकावं निवांत आणि फक्त भजन करायला उठावं. पण तुम्हाला खरं सांगते, एक लेडीज आहे तर ती म्हणजे ती कुठल्या टाईपचे व्हिडिओ टाकता, तर ती कुठल्या टाईपमध्ये आपल्याला उत्तर देऊ शकता, हे फक्त विचार करा. म्हणजे मी तुम्हाला तुमच्या कुंडली वगैरे काढून देणं ह्या प्रश्नांना मी उत्तर देऊ शकेन का? मी माझी स्वतःची कुंडली <laughs> अजून मला माहिती नाही, तुम्हाला मी काय सांगणार. मी एकदा कुंडली काढलेली होती, मला माझंच जन्मवेळ माझ्या आईवडिलांना माहीत नाही, मला कुठनं माहीत असायची. आणि मी असंच म्हणजे अर्धवट माहिती घेऊन, म्हणजे जे मला थोडंफार माहिती आहे त्याच्यावरती कुंडली त्या भटजींनी काढून दिलेली होती. मी ते कुंडली काहीसुद्धा मी त्याचा अभ्यास केला नाही, कधी नाही. मी सरळ आईंच्या पुढे नेऊन ठेवली होती, आई हे काय आहे बघा आणि काय असेल ते असू दे, पण तुमचे चरण तेवढं सोडू देऊ नका. तर अशा टाईपमध्ये आहे, बाकी काही मला माहिती नाही आहे. आणि मला फक्त आलेले अनुभव किंवा इतरांनी माझ्याशी शेअर केलेले अनुभव मी शेअर करता. माझे जे आईंच्या मार्गात आल्यामुळं जे माझ्याकडं चांगले गुण आले, की ज्या ज्या पण चांगल्या गोष्टी, जे चांगले कलागुण माझ्यात आईंनी दिल्यात, त्या काहीतरी 4 कलागुण जे पण कुठल्याही टाईपचे असतील ते मी शेअर करायचं यूट्यूबवर प्रयत्न करता. बाकी माझ्याकडं कुठलेही उपाय नाही आहेत, माझ्याकडं कुठलेही कुंडल्या नाही, ज्योतिषशास्त्र नाही, भविष्य नाही, काय काही काही नाही आहे. मी सामान्य आहे, सामान्य म्हणण्यापेक्षा अतिसामान्य आहे, हे तुम्ही आधी क्लिअर करते. मी आधीच्या व्हिडिओमधून पण सांगितलेलं आहे. तर प्लीज असं काही कुणी समजू नका आणि असे काही मला हे करू नका, वेगळी काही समजून हे करू नका. तर चांगले चांगले अनुभव शेअर करायचे आहेत, खूप आहेत, 4-5 तरी आहेत आत्ता सध्या अनुभव माझ्याकडं शेअर करायचे आहेत. आणि वेगवेगळ्या विषयांवर जे वारानुसार ठरलेले व्हिडिओ आहेत ते पण पोस्ट करायचे आहेत. तर तेच माझ्याकडून व्यवस्थित आई करून घेऊ देत ही आईंच्या चरणी प्रार्थना. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.